तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या विविध मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सोडती काढल्या जातात. अर्थातच मुंबई मंडळ असेल, कोकण मंडळ असेल, पुणे मंडळ असेल, नाशिक मंडळ असेल, छत्रपती संभाजीनगर मंडळ असेल, अमरावती मंडळ असेल किंवा नागपूर मंडळ असेल, अशा वेगवेगळ्या मंडळाच्या वेगवेगळ्या ठिकाणी सोडती काढल्या जातात. पण ज्यावेळेस विजेत्यांना घरी लागतात, विजेत्यांना घरी लागल्याच्या नंतर जेव्हा त्यांची पैसे भरण्याची प्रोसेस सुरू होते आणि जेव्हा त्यांना देकारपत्र मिळतं, देकारपत्र मिळाल्याच्या नंतर जेव्हा जे काही महत्त्वाचा संघर्ष असतो विजेत्यांचा, खरा संघर्ष तिथेच असतो. एकदा देकारपत्र मिळाल्यानंतर जे काही पैसे भरण्याची जे काही मुदत असते त्या मुदतीत जर पैसे भरू शकले नाही तर त्यांना खूप मोठ्या प्रमाणात व्याजही लावलं जातं आणि अनेकदा या विजेत्यांचा ताबा हा पुढे ढकलला जातो किंवा पुढे जातो. अशा वेळेस त्या त्या ठिकाणच्या प्रकल्पामधील जे काही घरे आहेत ते देकारपत्र मिळाल्याच्या नंतरचं जे काही सेवा शुल्क ते आकारलं जात होतं. पण आता यापुढे मात्र विजेत्यांना म्हाडाकडून खूप मोठा दिलासा मिळणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जेव्हा म्हाडात घर लागतं, जेव्हा म्हाडात घर लागल्यानंतर विजेत्यांना MHADA फर्स्ट इंटिमेशन लेटर येतं. पहिलं फर्स्ट इंटिमेशन लेटर म्हणजे प्रथम सूचनापत्र. प्रथम सूचनापत्र आल्याच्या नंतर आपले डॉक्युमेंटेशन प्रक्रिया पूर्ण होते. ते एकदा व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर आपल्याला देकारपत्र दिलं जातं. देकारपत्र म्हणजे काय, POL ज्याला म्हटलं जातं, त्याच्यामध्ये पैसे भरण्यासंदर्भातल्या बाबी दिल्या जातात. म्हणजे कधी कधी तुम्हाला कुठल्या कुठल्या टप्प्यामध्ये पैसे भरायचे याची माहिती देकारपत्रामध्ये दिलेली असते. आणि म्हणून ज्यावेळेस देकारपत्र आपल्याला मिळतं त्या देकारपत्राच्या तारखेपासून पुढील ताबा मिळेपर्यंत जो काही पिरियड असतो तो पिरियड खूप मोठा असतो. अनेकांना अनेक अडचणी येतात, गृहकर्ज होत नाही, पैशाची जमाजमव करणं शक्य होत नाही आणि अशा वेळेस त्यांचा ताबा हा पुढे पुढे ढकलला जातो. आणि अशा वेळेस मात्र ज्यावेळेस ताबा मिळतो त्यावेळेस देकारपत्र मिळाल्याच्या दिनांकापासून म्हाडाकडून सेवा शुल्क घेतलं जात होतं. किंबहुना त्याच्याही पूर्वीपासून, जेव्हापासून काही काही ठिकाणी तर सोसायटी बनल्यापासून त्या त्या घराचं सेवा शुल्क अगोदर घेतलं जात होतं. पण आता मात्र असं सेवा शुल्क घेतलं जाणार नाही. ज्या दिवशी विजेत्यांना त्यांचं ताबापत्र मिळेल, अर्थातच पोझिशन लेटर मिळेल, त्याच तारखेपासून त्यांना पुढे सेवा शुल्क भरावं लागणार आहेत. अर्थातच जी काही थकबाकी आहे त्या त्या घरावर, कारण आपण बघितलेलं की अनेक ठिकाणी घरे पडून असतात, म्हणजे 2-2 3-3 वर्षापासून घरे पडून असतात आणि त्या घरांचं जे काही सेवा शुल्क असतं ते थकीत राहतं. सोसायटी अनेकदा म्हाडाकडे पत्रव्यवहार करते ते भरण्यासंदर्भात, पण MHADA अगोदर काय होतं की ते विजेत्यांवरती टाकलं जायचं. पण आता मात्र असा भुर्दंड पडणार नाही. सगळं सेवा शुल्क म्हाडाकडून क्लिअर केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर ताबा मिळाल्याच्या पुढील दिनांकापासून तुम्हाला आता सेवा शुल्क भरावं लागणार आहे.
साठी थांबली होती.
अर्थातच मित्रांनो, सेवा शुल्काची रक्कम सुद्धा तुम्ही जर कॅल्क्युलेट केली तर खूप मोठ्या प्रमाणात रक्कम होते आणि हा म्हाडाच्या विजेत्यांना नक्कीच खूप मोठा दिलासा आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच म्हाडाने खूप चांगली एक निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे सर्वसामान्य विजेत्यांच्या बाबतीमध्ये की आता तुम्हाला थकबाकी, सेवा शुल्काची थकबाकी घडण्याची आवश्यकता पडणार नाही, तुमच्यावरती तो आर्थिक भार येणार नाही. आणि म्हणून जे कोणी आता विजेते असतील, ज्यांना घरे लागतील, त्या सगळ्यांना हा निर्णय लागू होणार आहे. आणि म्हणून आता ज्यांना ज्यांना याच्या पुढे घरे लागतील त्यांना मात्र सेवा शुल्काचा आर्थिक भार सहन करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि मित्रांनो, त्याच्यामुळेच आता मुंबईत नव्हे तर इतर ठिकाणी सुद्धा, म्हणजे पुणे आहे, नाशिक आहे, जसं मी सांगितलं की सगळ्या मंडळामध्ये ही घरे आहेत आणि त्या त्या ठिकाणी हे सगळं सेवा शुल्क आकारलं जात होतं. पण आता नक्कीच या निर्णयामुळे मात्र सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे आणि या घरांचे जे काही घरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे किंवा जो काही घरांकडे आर्थिक बाबीत तडजोड करण्याचा जो काही दृष्टिकोन आहे तो मात्र कुठे आता करण्याची गरज पडणार नाही असं एकंदरीत दिसून येत आहे. पाहूया भविष्यामध्ये नेमकं या निर्णयाचा फायदा किती लोकांना होतो आणि याचा सकारात्मक परिणाम म्हाडाच्या लॉटरीवरती कशा प्रकारे होईल हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.